आम्ही विझून देणार नाही समाजाला.
तारीख दिली का बैठकीसाठी खास करून सरकारने?
23 तारखेच्या आत आदिवासी सल्लागार समितीची मिटिंग देणार आहेत. त्या मिटिंगमध्ये आपल्या शिष्टमंडळाला बोलवणार आहेत.
जरांगेला जसं पत्र दिलं तसं पत्र देतील का?
त्या जरांगेंना गाजर दिलेलं आहे. त्यांनी सांगितलं हैदराबादच्या गॅजेटची अंमलबजावणी, त्या मराठा समाज बांधवाची पण दिशाभूल केली, त्यांना फसवलं, त्यांना पण ते काही होत नाही आणि त्यांना पण आश्वासन देऊन त्यांनी हाकलून दिलं.
सदावर्ते असतील, इतर लोक देखील कुठंतरी यामध्ये.
तो सदावर्ते तो कुत्रा आहे, तो दारू पिऊन काही भुकतो, त्याच्या नादी कोण सदावर्ते, त्याच्याविषयी न बोललेलं बरं. त्याला आता त्याची लायकी दाखवून देऊ आपण.
आदिवासी समाज हा पूर्णतः पाहिला गेलं तर अनेक मंत्री आणि आमदार आहेत, त्यांचा काय?
हे गांडू आहेत, यांच्या धमक नाही आदिवासीच्या बाजूने लढायची. त्याच्यामुळे आम्ही आमच्या आमदार खासदारांवर विश्वास ठेवत नाही म्हणून हे उलगुलान सुरू केलं आम्ही.
स्थगित का आजचं?
स्थगित केलं आणि सगळ्यांचं आभार मानतो. सगळ्यांनी गेल्यावरती आपला हा लढा आपल्या आपल्या भागात चालू ठेवा आणि.